मंडळी, केळी उत्पादनाचं भांडार असलेला जळगाव जिल्हा हा सध्या राजकारणाचा गुलाब ठरतो आहे. आता मी असं कोड्यात का बोलतो असं तुम्हाला वाटत असेल, मात्र हे मुळीच कोडं नाही, कारण तुम्हा आम्हा सर्वांनाच ठाऊक आहे की जळगावचं राजकारण, विशेषतः स्थानिक राजकारण हे दोन गुलाबांभोवती फिरतं. ते गुलाब म्हणजे जळगावचे माजी मंत्री Gulabrao Devkar आणि जळगावचे सध्याचे मंत्री gulabrao patil या दोघांमध्ये विधानसभेत अगदी काटेकी टक्कर आपण ज्याला म्हणतो तशी टक्कर झाली. यात शिंदे गटाचे gulabrao patil आमदार झाले आणि थेट मंत्री सुद्धा, पण गुलाबराव देवकरांना मात्र दारुण पराभव मिळाला. या पराभवानंतर लगेच देवकर हे राष्ट्रवादी sharad pawar गटातून अजित पवारांकडे यायला निघाले होते. डिसेंबरची ही गोष्ट, तेव्हा निकाल लागून काय अवघे पंधरा दिवस उलटले होते, पण देवकरांच्या पक्षप्रवेशाला ajit pawar पक्षाच्या स्थानिक नेत्यांकडून तीव्र विरोध झाला. त्यानंतर प्रवेश रखडला. मात्र आता जिल्ह्यातील ajit pawar गटाच्या ज्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सुरुवातीला तीव्र विरोध दर्शवला होता त्याच पदाधिकाऱ्यांनी आता स्वागताची भूमिका घेतल्या. देवकर यांच्या ajit pawar गटातील प्रवेशाचा मार्ग मोकळा झाल्याचे संकेत मिळाले आहेत. त्यामुळं आता जळगावच्या राजकारणात पुन्हा एकदा अंतर्गत युद्धाची सुरुवात होऊ शकते, कारण यामुळं शिंदे गटाची अस्वस्थता वाढली आहे. नेमकं देवकर यांचं महायुतीत असणं कुणाच्या पथ्यावर पडणार आणि कुणाला नडणार, कसं फिरणार जळगावचं राजकारण, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, sharad pawar यांचे निष्ठावंत माजी मंत्री Gulabrao Devkar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटात प्रवेश करण्याची तयारी केली आहे. त्यांचा प्रवेश खरं तर डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये झाला असता, मात्र पक्षाच्या जळगाव ग्रामीणमधील पदाधिकाऱ्यांनी त्यांना विरोध केला. जळगाव जिल्हा कार्यालयात देवकरांना पक्षप्रवेश बंदीचे फलक लावण्यात आले होते. पदाधिकाऱ्यांनी आपली जाहीर नाराजी अजित पवारांसमोर व्यक्त केली. विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान उपमुख्यमंत्री ajit pawar आणि पक्षाच्या विरोधात केलेल्या वक्तव्यांच्या पार्श्वभूमीवर देवकर यांना पक्षात प्रवेश देऊ नये असं पदाधिकाऱ्यांनी म्हटलं आणि त्यांचा मान राखून अजित पवारांनी या पक्षप्रवेशाला स्थगिती दिली. परंतु मागच्या दोन महिन्यात जळगावचं राजकारण असं काही फिरलं की तेच पदाधिकारी आता Gulabrao Devkar यांच्या पक्षप्रवेशासाठी पायघड्या टाकून उभे आहेत. आता हे वारं कसं फिरलं तर अर्थात याला कारण आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्यासाठी लागणारं खमकं नेतृत्व. मंत्री राहिलेले Gulabrao Devkar यांच्याकडे मोठी राजकीय ताकद आहे हे नाकारून चालणार नाही. किंबहुना देवकर यांच्या प्रवेशामुळे जळगाव जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलू शकतात, विशेषतः आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये, कारण जळगाव जिल्ह्यात राष्ट्रवादी ajit pawar गटाचे एकमेव आमदार असलेले अनिल पाटील हेच नेते आहेत. आता गुलाबराव देवकरांनी ajit pawar गटात प्रवेश केल्यास त्या माध्यमातून एक मोठा नेता त्यांना मिळेल, जेणेकरून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी त्याचा फायदा होऊ शकतो. आता हा विषय झाला अजित पवारांच्या बाबतीत, पण याचा थेट परिणाम महायुतीमधील शिंदे गट आणि महाविकास आघाडीमधील sharad pawar गटावर होऊ शकतो. सुरुवातीला sharad pawar गटाबद्दल बोलायचं झाल्यास Gulabrao Devkar हे जळगाव जिल्ह्यातील प्रभावी नेते असून त्यांच्या जाण्यामुळे sharad pawar गटावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे.
त्यांच्या निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो, ज्यामुळे काही कार्यकर्ते ajit pawar गटात जाऊ शकतात आणि sharad pawar गट कमकुवत होऊ शकतो. याशिवाय जळगावमधील संघटनात्मक बांधणीला धक्का बसू शकतो आणि पक्षाला नवीन नेतृत्व उभं करावं लागेल आणि असा कोणताच चेहरा सध्या शरद पवारांकडे दिसून येत नाही. म्हणूनच Gulabrao देवकरांच्या प्रभावामुळे जळगाव महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती यासारख्या निवडणुकांमध्ये मोठा फरक पडू शकतो. त्यांच्या जाण्यानं sharad pawar गटाची मतपेढी ही कमी होण्याची शक्यता आहे, ज्याचा फायदा ajit pawar गट किंवा इतर प्रतिस्पर्धी पक्षांना होऊ शकतो. परिणामी sharad pawar गटाला जळगावमधील आपली ताकद टिकवण्यासाठी नव्या नेत्यांना पुढे आणावं लागेल आणि स्थानिक पातळीवर नवीन रणनीती आखावी लागेल. आता शरद पवारांपेक्षाही जास्त धोका हा देवकरांचा आहे, तो शिंदेंच्या गटाला, कारण Gulabrao Devkar आणि gulabrao patil यांच्यातील संघर्षाची धार सगळे जाणून आहेत. यावर बोलताना मंत्री गुलाबराव पाटील यांनी Gulabrao Devkar यांचं सगळं बाहेर काढलं. ते म्हणाले की देवकर हे स्वतःच्या बचावासाठी कोणत्या ना कोणत्या पक्षात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी मजूर सोसायटीचा मोठा भ्रष्टाचार केला आहे. अटलांटा प्रकरण आहे, घरकुल घोटाळ्यात चार वर्षांची शिक्षा झाली आहे. आम्ही त्यांना भ्रष्टाचारी म्हणत नाही, तर कोर्टानं म्हटलं आहे. त्यामुळे ते कोणत्याही पक्षात गेले तरी आम्ही त्यांना सोडणार नाही, असा इशारा गुलाबराव पाटील यांनी दिला आहे. देवकर यांनी निवडणुकीच्या काळात जळगाव जिल्हा बँकेतून सुमारे दहा कोटी रुपयांचे कर्ज श्रीकृष्ण शैक्षणिक संस्थेच्या नावाने काढले होते. त्यामुळे त्यांच्या विरोधात निवडणूक आयोगासह लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करणार आहे. जिल्हा बँकेसह बुलढाणा बँकेचे कर्ज त्यांनी वेळेवर फेडलेले नाही. मजुरांच्या पैशातही गैरव्यवहार केला. कायद्याचा भंग करून सव्वीस लाख रुपये प्रतिमहा भाड्यानं प्रशासनाला इमारत दिली. या कारणानं देवकर कोणत्याही पक्षात गेले तरी एक दिवस तुरुंगात जातील, असा दावा मंत्री पाटील यांनी केला आहे. यातूनच गुलाबराव पाटील हे देवकर यांच्या पक्षप्रवेशाच्या बातमीनेच किती अस्वस्थ आहेत हे कळून चुकतं, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये Gulabrao Devkar हे त्यांच्यासाठी अडसर ठरू शकतात. पक्ष मजबूत झाल्यामुळं महायुतीत ajit pawar गट सुद्धा जळगाव जिल्ह्यात मुबलक जागांवर दावा करू शकतो. अशा परिस्थितीत मंत्री गुलाबराव पाटील यांच्या वैयक्तिक तसेच स्थानिक राजकारणावर याचे पडसाद उमटणार हे मात्र निश्चित आहे. किंबहुना हे पडसाद महायुतीतील अंतर्गत राजकारणात अधिक भर टाकतील हेही तितकंच खरं. एकूणच तीन वेगवेगळ्या विचारसरणीच्या पक्षांचे एकत्रीकरण प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक जिल्ह्यात ठिणगी पाडणारं ठरतंय आणि प्रत्येक जिल्ह्याचं अंतर्गत राजकारण यामुळे ढवळून निघतंय हेच यातून दिसून येतं. तुर्तास तरी Gulabrao Devkar अजित पवारांच्या दारात उभे आहेत. त्यांच्या प्रवेशासाठी मागणी होत आहे. आता हा पक्षप्रवेश होतो की sharad pawar काहीतरी एक डाव टाकून मोक्याच्या क्षणी देवकरांना माघारी फिरण्यास भाग पाडणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते Gulabrao Devkar यांच्या पक्षप्रवेशानं जळगावच्या राजकारणात काय बदल होऊ शकतात हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.